नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, पश्चिम विदर्भ आणि परिसरावरील कमी दाब क्षेत्राची तीव्रता कमी झाली आहे. राज्यामध्ये सुरू असलेल्या पावसाचा जोर ओसरण्याचे संकेत आहेत. आज म्हणजे 4 तारखेला विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर उर्वरित राज्यामध्ये ढगाळ हवामानासह हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने जाहीर केली आहे. अरबी समुद्रातील आसना चक्रीवादळ निवळल्यानंतर वायव्य अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे. पश्चिम विदर्भ आणि परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र आणखीन देखील कायम असून ही प्रणाली निवळण्याचे संकेत पाहायला मिळत आहे. तसेच पावसाची हजेरी आणि ढगाळ हवामानामुळे तापमानामध्ये घट झाली आहे. मंगळवारी 3 तारखेला सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये ब्रह्मपुरी येथे उच्चांकी 33.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यामध्ये आली. राज्यामध्ये कमाल तापमानाचा पारा 30 अंशाच्या खाली घसरला आहे. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. आज म्हणजे 4 तारखेला राज्यामध्ये पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये विजांसह मध्यम ते जोरदार सरींची शक्यता वर्तवण्यामध्ये येत असून या ठिकाणी येलो अलर्ट देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. तसेच राज्यामधील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये देखील जोरदार अतिवृष्टी होण्याचा अंदाज हवामान विभागाने जाहीर केला आहे. तसेच औरंगाबाद विभागातील औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये जोरदार अतिवृष्टी होण्याचा अंदाज देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. तसेच नाशिक विभागातील धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने जाहीर केली आहे. अमरावती विभागामधील बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडण्याची शक्यता हवामान विभागाने जाहीर केली आहे. नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा अंदाज हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर मग अशा प्रकारचा पुढील काही दिवसाचा हवामान अंदाज आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतला आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.